नवयुग मित्र मंडळ तर्फे नागरिकांसाठी विविध कार्यक्रम संपन्न. भारतीय जनता पार्टी, ठाणे शहर (जिल्हा) पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ रजिस्टर व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस, वर्ष एकविसावे. सालाबादाप्रमाणे यंदाही नवयुग मित्र मंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. कर्नाटक येथील मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. ठाणे महानगर पालिका प्रभाग क्रमांक चारच्या नगरसेविका तथा नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा सौ. स्नेहा रमेश आंब्रे, मंडळाचे संस्थापक श्री. रमेश आंब्रे व मंडळाचे सरचिटणीस तथा आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉ. सागर रमेश आंब्रे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार मा. श्री. शंकर पवार साहेब व मनोज सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिकुजिनीवाडी, मानपाडा, ठाणे येथे हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक, सांस्कृतिक, विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमात सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजता दोन वाजेपर्यंत डॉ. काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे ज्येष्ठ नागरिक महिलांसाठी प्रवेश निशुल्क खास प्री वेडिंग नाटक दाखवण्यात आले. तर सायंकाळी पाच ते सात वाजता स्वररंग महिला भजनी मंडळी, ग्रीनवूड आणि हाईड पार्क रेसिडेन्सी, ठाणे, सायंकाळी सात ते दहा वाल्मिकी समाज, गांधीनगर, ठाणेतर्फे महाआरती करण्यात आली. अनेक मान्यवरांनी येऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे, रमेश आंब्रे, डॉ. सागर आंब्रे व मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.